Ulhasnagar मध्ये नालेसफाई व्यवस्थित होत नसल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे. नालेसफाई करताना नाल्यातील काढलेला गाळ बाहेर काढला जात असल्याने पावसाचं पाणी आल्यानंतर परत तोच गाळ नाल्यामध्ये येणार असल्यामुळे पावसाचे पाणी तुंबून नागरिकांच्या घरामध्ये शिरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. शहरातील अनेक भागांमधील नालेसफाई अशीच होत असल्याने शहरात पावसाळ्यात नालेसफाईचा फज्जा उडणार असल्याचे समोर येत आहे. शहरामध्ये नालेसफाई व्यवस्थित करण्यात यावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे.
मुळामध्ये Ulhasnagar महापालिका प्रशासन जे टेंडर मार्च किंवा एप्रिलमध्ये निघालं पाहिजे नालेसफाईचं, ते टेंडर एप्रिल किंवा मेमध्ये काढलं जातं. आणि यावर्षी निवडणुका होत्या हे महापालिका प्रशासनाला माहीत असून सुद्धा महापालिका प्रशासनाने निवडणुका संपल्यानंतर नालेसफाईचं टेंडर काढलं. आता जून महिन्याची 17 तारीख आहे, तुम्ही स्वतः विचार करा की 17 तारखेपर्यंत आज Ulhasnagar शहरामध्ये बऱ्यापैकी नाले आजही तुंबलेले आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर पाऊस कधी येतो आणि हा कचरा कधी वाहून जातो याची वाट बघतोय. आणि प्रशासनावरती सर्व ठेकेदाराचा अंकुश आहे, प्रशासनाचा अंकुश ठेकेदारावर नाहीये आणि त्याच्यामुळे हा सावळा गोंधळ सुरू आहे. आज तुम्ही या नाल्याजवळ जर बघितलं तर कचरा काढतात, साईडला लावतात, सांगा 8 दिवसांनी सुकल्यावर नेऊ. आता जर पाऊस पडला तर कचरा सुकेल का? ही कारणं होऊ शकतात का? जेव्हा सुधाकर देशमुख आयुक्त होते त्यावेळेला वर्षातून 4 वेळा नाले सफाई व्हायची आणि ती टप्प्याटप्प्याने केली जायची, परंतु प्रशासनाने ते सगळं बंद करून एकाच ठेकेदाराला आपला जावई असल्यासारखं सगळे ठेके देत चाललेत, ज्याच्याकडे ना मॅनपॉवर आहे ना ज्याच्याकडे काही आहे. आता तुम्ही जर बघितलं हा नाला पूर्ण तुंबलाय, साईडला पूर्ण कचरा लागलेला आहे. हा कचरा प्रशासन उचलणार कधी? का प्रशासन आणि ठेकेदार पाऊस पडायची वाट बघतोय? मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून प्रशासनाला इशारा देतोय की लवकरात लवकर ही नालेसफाई करा आणि जर संपूर्ण नालेसफाई झाली नाही तर ठेकेदाराचं बिल देण्यात येऊ नये. जेवढी नालेसफाई असेल तेवढंच बिल ठेकेदाराला अदा करण्यात यावं.
यंदा महापालिकेने फार उशिरा काम चालू केलंय नालेसफाईचं आणि व्यवस्थितरित्या होत नाहीये. आता यावरती आम्ही स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांना मागणी करणार आहे की इथे सीमा वॉल एक भिंत या ठिकाणी तयार करावी की जेणेकरून दरवर्षी हा जो समस्या ही उद्भवणार नाही. याची आम्ही खासदार साहेबांकडेही मागणी करणार आहोत स्थानिक म्हणून. आणि आमदार साहेबांनी एक 8 दिवसापूर्वी इथे व्हिजिट केली होती आणि तेव्हा ही कुठे नाली सफाई चालू झालेली आहे. पण आता यामध्ये जे प्रशासन आहे व्यवस्थित काम करत नाही. आता उद्या आम्ही महापालिकेमध्ये जाऊन आयुक्तांना सांगून ते व्यवस्थित सुरळीत करण्याचा प्रयत्न करू.